नमस्कार सेवक बांधवांनो, मी Nagesh Sharanagat. आज आपण मातोश्री वाराणसी आई यांच्या स्मृती दिनानिमित्त यांच्या स्मृती दिनानिमित्त पुण्यतिथी दिनानिमित्त आईला विनम्र अभिवादन करून त्यांच्या जीवनावर थोडक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर वाराणसी आई यांच्याविषयी कितीही बोललो तरी कमीच आहे. आपण मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुबरेकर यांच्या जीवनावर जर कितीही बोलतो म्हटलं तर कमी आहे. कारण रूपवान गुणवान धनवान पाहिलं तर मातोश्री वाराणसी आई सारखे विचार कुठंच नाही पाहिलं. आणि म्हणून या ठिकाणी जन्म खापा, सावनेर खापा या गावामध्ये बुरड बुर्डे परिवार यांच्या बुर्डे परिवारामध्ये जन्म झाला. बापूजी बुर्डे वडील, सोमाजी बुर्डे भाऊ. आणि अवघ्या फक्त शिक्षण दुसरीपर्यंत, अवघ्या वयाच्या बाराव्या वर्षी लग्न आणि बारा वर्षापासून संसाराची जिम्मेदारी. आणि या संसाराच्या जिम्मेदारीतून सावरत सावरत आईने सर्व कुटुंबाला सावरून घेतलं, सर्व कुटुंबामध्ये घुलून मिळून गेली. अवघ्या बारा वर्षात वयाच्या बाराव्या वर्षी कमी वयामध्ये सर्व कुटुंबाला समजणं हे सर्वात मोठी गोष्ट. हे गुण प्रत्येक ठिकाणी दिसत नाही. आणि कालांतराने त्या कुटुंबावर दुःख येणे, त्या कुटुंबावर दुःख येणे, दुःख आले आणि त्या दुःखातून प्रत्येक दुःखाच्या वेळी आपल्या पतीच्या पाठीच्या मागे सक्षमपणे उभी राहिली अशी मातोश्री वाराणसी आई. आज तिला आम्ही मातोश्री वाराणसी आई का म्हणून म्हणतो, तर बाबाच्या प्रत्येक सुखात दुःखात पाठीच्या मागे उभे राहिली. आणि संसाराचा गाडा तर ढकलताना सोबत होतीच होती, पण जेव्हा भगवत प्राप्तीची वेळ आली त्यावेळेस सुद्धा वाराणसी आई हे बाबांच्या पाठीच्या मागे खंबीरपणे उभे राहिली. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की परिवारात काय काय गोष्टी घडल्या आणि त्या प्रत्येक संकटमय क्षणी, संकटाच्या वेळी मातोश्री वाराणसी ही बाबांच्या पाठीच्या मागे राहिली. भगवत प्राप्तीपासून भगवंत प्राप्तीपासून तर एका भगवंताच्या प्राप्तीपर्यंत आई बाबांच्या पाठीच्या मागे खंबीरपणे उभी राहिली. त्यानंतर या मार्गाचा प्रचार प्रसार करण्याचा वेळ जेव्हा आली तेव्हाही आई बाबाच्या पाठीच्या मागे उभी राहिली. तिने प्रत्येक दुखी लोकांना ज्या प्रकारे बाबा दुखी लोकांना आपला समजून या मार्गाविषयी जागवा, तर माझा पती दुखी लोकांची मदत करते, तर आई सुद्धा त्यामध्ये मागं राहिली नाही. आणि मग बाबा जेव्हा खेडोपाडी दौरा करत असत, जेव्हा बाबा खेडोपाडी दौरा करत असत, दुःखी सेवकांपर्यंत पोहोचत असेल, तेव्हा सुद्धा आई बाबांना मदत करायची. आणि जेव्हा बाबा खेडोपाडी घुमून जेव्हा घरी यायचे, दौरा संपून जेव्हा घरी यायचे, स्वतःच्या निज निवासी स्वतःच्या खिशातल्या पैशाने बाबा दौरा करायचे. आणि जेव्हा घरी यायचे बाबा, तेव्हा आई बाबाला म्हणायचे, अहो बाबा, अहो बाबा, यावेळी मागील पेक्षा जास्त सेवकांना मार्गदर्शन केलं, संख्या वाढली सेवकांची, किती सेवकांना मार्गदर्शन केलं, सेवकांची संख्या वाढली का? अहो बाबा, पैसे किती आणलं हे विचारलं नाही, किती दुखी लोकांना जागवलं हे आई विचारत असायची. आणि बाबा जेव्हा जेव्हा बाबांनी या मार्गाचा प्रचार प्रसार केला तेव्हा तेव्हा आईने बाबाच्या पाठीच्या मागे उभं राहिली. आणि या मातोश्री वाराणसी आईने माझा एक मुलगा नाही तर हे जितकेही माझे मानव धर्माचे सेवक आहेत, या मार्गातील दुखी दिन दुखी आहेत, हे सर्व माझे लेकरू आहेत हे आईने समजलं. आणि जेव्हा बाबांची प्रकृती खराब झाली, बाबांची प्रकृती खराब झाली तेव्हा बाबांनी आईला सांगितलं की म्हणे माझा हा संसार सोडून जाण्याची वेळ आली, मी आता या संसारात राहणार नाही, हा शरीर मला त्यागावं लागेल. आणि तेव्हा आईने बाबांना म्हटलं, अहो बाबा, तुमची गरज आहे या सेवकांना, बाबा तुमची गरज आहे या सेवकांना, पण काळ ज्याचा ठरलेला आहे तो कधी टळत नाही. पण मातोश्री वाराणसी आईने या काळाला सुद्धा बदलून दावलं. आईने भगवंताला विनंती केली, भगवान बाबा हनुमानजी, माझं उरलेलं आयुष्य माझ्या पतीला द्या, माझं उरलेलं आयुष्य माझ्या पतीला द्या, कारण या दुखी लोकांना त्यांची गरज आहे. आणि अशी विनंती केली त्या भगवंतासमोर. आणि भगवंताने सुद्धा त्या मातोश्री वाराणसी आईचे शब्द ऐकले. का म्हणून ऐकले? तर मातोश्री वाराणसी आई ही पती परमेश्वर आहे जाणत होती आणि पती पती माझा परमेश्वर आहे हे जाणत होती. आणि म्हणून तिने त्या परमेश्वराला विनंती केली आणि त्या पतिव्रता पती परमेश्वराला जाणणाऱ्या जे जे शब्द होते, त्या आईने जो भगवंताला शब्द मांडलं, त्या शब्दांमुळे बाबांना आईचं उरलेलं आयुष्य सहा महिने दोन सहा वर्ष दोन महिने काही दिवस हे बाबांना मिळाले. आणि आई आम्हाला सर्व सेवकांना एकतीस जुलै एकोणीसशे नव्वद ला आम्हा सर्व सेवकांसोबत शेवटचा निरोप घेतला. अशी माय माऊली या दीन दुखितांसाठी आपला प्राण अर्पण केलं, अशी आम्हा सर्वांची सर्वांची लाडकी आई, जिने आपलं आयुष्य आपल्या बाबाला दिलं आणि बाबांनी आईच्या सहा वर्ष आयुष्यावर आम्हा सर्व सेवकांना जागविलं.
आणि बाबा तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद साली आम्हा सर्व सेवकांना शरीर रूपातून निघून गेले. पण ती जी माय माऊली आहे, ह्या जो मार्ग भग-, एक भगवंताची प्राप्ती, एका भगवंताची प्राप्ती आणि ह्या मानव धर्माचा प्रचार प्रसार जर कुणाच्या हिमतीवर केला असेल बाबांनी तर ती होती पत्नी. आणि पत्नीने आपल्या पतीला प्रत्येक वेळी साथ दिला. अशी आम्हा सर्वांची आई मातोश्री वाराणसी जुमदेवजी ठुबरीकर एकतीस जुलै एकोणीसशे नव्वदला सोडून गेली. आणि आज एकतीस जुलैला त्या मातोश्री वाराणसी आईला मी विनम्र अभिवादन करतो. त्याच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतोय. सर्व सेवकांच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने मातोश्री वाराणसी आईला विनम्र अभिवादन करतोय. आणि आईसाठी काही ओळी बोलतोय, आईसाठी काही ओळी बोलतोय. जो माझा लिहिण्याचा आणि गाण्याचा छंद आहे त्या आईसाठी काही शब्द मांडतोय. जर माझ्या ह्या ओळी आवडल्या तर माझ्या व्हिडिओला लाईक कराल, कमेंट कराल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सेविका, सेवक, बालसेवकापर्यंत माझ्या व्हिडिओला शेअर कराल आणि नवीन विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब कराल. तर आईसाठी दोन ओळी. किती सुंदर ती ग आई, ती वाराणसी ग बाई. किती सुंदर ती ग आई, ती वाराणसी ग बाई, ती वाराणसी ग बाई, आम्हा सेवकांची आई. तुझी ममता बघून आई, डोळ्यात येई ग पाणी. तुझी ममता बघून आई, डोळ्यात येई ग पाणी. किती सुंदर ती ग आई, ती वाराणसी ग बाई, ती वाराणसी ग बाई, आम्हा सेवकांची आई. तुझी ममता बघून आई, डोळ्यात येई ग पाणी. तुझी ममता बघून आई, डोळ्यात येई ग पाणी. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार जी.